नमस्कार, आज आपण शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत एका वेगळ्या पद्धतीने. तुम्ही जरी पहिल्यांदा चिक्की बनवणार असाल तरी ही चिक्की चुकणार नाही, एवढी सोपी आहे बनवायला ही चिक्की. चिक्की बनवायला आपल्याला फक्त 2 पदार्थ लागणार आहेत, शेंगदाणे आणि चिक्कीचा गूळ. इथे मी 2 फुलपात्र भाजलेले शेंगदाणे टरफलं काढून घेतलेली आहेत. शेंगदाण्याची टरफलं जर तशीच ठेवली तर चिक्कीचा रंग थोडा गडद होतो, त्यामुळे टरफलं काढून घ्यायची. आणि शेंगदाणे भाजताना शेंगदाणे जास्त करपू द्यायचे नाही. जर एखादा करपला असेल तर शेंगदाणा वेगळा काढून घ्यायचा. शेंगदाणे जर जास्त करपले तर चिक्कीला करपट वास यायला लागतो, त्यामुळे शेंगदाणे जास्त करपू द्यायचे नाहीत, मंद गॅसवर भाजून घ्यायचे. आता हे शेंगदाणे थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये तेल सुटेपर्यंत वाटून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे वाटताना अगदी मूठभर किंवा 2 मुठी शेंगदाणे घ्यायचे, जास्त शेंगदाणे घ्यायचे नाही, नाहीतर बारीक वाटलं जात नाही. कारण आपल्याला शेंगदाणे पूर्ण तेल सुटेपर्यंत वाटून घ्यायचे. एकदम गिजका नाही झाला पाहिजे, फक्त थोडंसं तेल सुटलं पाहिजे आणि गोळा व्हायला लागला पाहिजे. बोटावर घेतलं की शेंगदाण्याचं कूट चिकटलं पाहिजे, अशा पद्धतीने बारीक वाटायचं, म्हणजे चिक्कीला टेक्स्चर खूप छान येतं. मी शेंगदाणे तर तुम्हाला मोजून दाखवले होतेच, पण शेंगदाण्याचं कूटसुद्धा तुम्हाला मोजून दाखवते, म्हणजे तुम्हाला चिक्की बनवताना काही प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमची चिक्की चुकणार नाही. शेंगदाण्याचं कूट फुलपात्रामध्ये भरताना अगदी दाबून दाबून भरायचं. जर कूट हलक्या हाताने भरलं तर गुळाचा अंदाज येणार नाही आणि त्यामुळे चिक्की चुकण्याची शक्यता असते, त्यामुळे कूट दाबून दाबून भरून घ्यायचं. जर तुमच्याकडे फुलपात्र नसेल तर तुम्ही जे मेजरमेंटचे कप असतात ते वापरले तरी चालतील, किंवा ते कपही नसले तर एखादा ग्लास घ्यायचा जो निमुळता नसेल, साधा एकदम सरळ असेल त्या पद्धतीचा ग्लास घ्यायचा. जर बुडाला निमुळता ग्लास किंवा ते भांडं बुडाला निमुळतं असेल तर गुळाचा अंदाज चुकतो, त्यामुळे जे सरळ भांडं असेल तेच घ्यायचं. फुलपात्र काठापासून ते बुडापर्यंत सरळ असतं, त्यामुळे शक्यतो फुलपात्राचाच वापर करा. शेंगदाण्याचं कूट मोजून झालेलं आहे, 1.5 फुलपात्रापेक्षा थोडंसं कमी आहे, जास्त कमी नाही, साधारणपणे 1.5 फुलपात्रच आहे. आता असल्याच दुसऱ्या फुलपात्राने मी गूळ मोजून घेतलेला आहे. 1.5 कप कुटाला किंवा 2 कप शेंगदाण्याला अर्धा कप गूळ लागतो. इथे मी चिक्कीचा गूळ वापरलेला आहे, दुसरा गूळ वापरलेला नाही. दुसऱ्या गुळाची जर तुम्हाला चिक्की बनवायची असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. गूळ फुलपात्रामध्ये भरताना सुद्धा मी गूळ दाबून दाबून भरलेला आहे आणि गूळ चिरून घेतलेला आहे, किसून घेतलेला नाही. चिक्की बनवण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे, त्यामुळे 1.5 कप शेंगदाण्याच्या कुटाला अर्धा कप गूळ परफेक्ट होऊन जातो. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. तुमच्याकडे जर तूप नसेल किंवा तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. सर्वात आधी चिक्कीसाठी लागणारा गुळाचा पाक तयार करून घेऊया. पाक बनवताना 1 मिनिटासाठी सुद्धा गॅस मोठा करायचा नाही. हे सगळी चिक्की आपण मंद गॅसवरच बनवणार आहोत, जास्त वेळ लागत नाही, कारण जरा जरी गॅस मोठा केला तर गूळ करपायला लागतो आणि मग परत तीच करपट चव आणि रंग चिक्कीला येतो. त्यामुळे चुकून सुद्धा गॅस मोठा करायचा नाही, मंद गॅसवरच करायचं सगळं हे. कढई जर गरम झाली असेल तर 1.5 ते 2 मिनिटात गूळ वितळतो. गूळ आपण कापून घेतला आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये खडे राहतातच, त्यामुळे ते खडे वितळायला 2 मिनिटं लागतात. गुळाचे खडे सगळे वितळलेले आहेत. आता ह्याचा आपण पाक तयार करून घेऊया. जास्त वेळ लागत नाही पाक तयार करायला, किती वेळ लागेल ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. गूळ कढईत घातल्यापासून सतत गूळ हलवत राहायचा, म्हणजे बुडाला गूळ करपणार नाही.
गूळ कढईत घातल्यापासून साधारणपणे 3.5 ते 4 मिनिटात पाक चेक करायला घ्यायचा. इथे मी तुम्हाला जी वेळ सांगितली ती थोडीफार इकडे तिकडे होऊ शकते, जास्त एकदम 3 ते 4 मिनिटाचा फरक नाही पडणार, फक्त अर्धा एक मिनिटाचा फरक पडेल. पाण्याच्या वाटीमध्ये थोडासा गुळाचा पाक घालायचा आणि त्याची गोळी होती का ती पाहायची आणि ती गोळी जर चटकन तुटली तरच पाक तयार झाला समजायचा. व्हिडिओमध्ये दिसते तशी जर गोळी लांबत असेल तर पाक तयार नाही. पाक तयार झालेला नाही, त्यामुळे पाक अजून जरा वेळ मी आटवून घेत आहे. इथे मी पाक तपासताना गॅस बंद केलेला नाही, पण जर तुम्ही नवीन शिकत असाल किंवा जास्त वेळ झाला असेल तर गॅस बंद करायचा पाक तपासताना, म्हणजे पाक पुढे जाणार नाही. पाक चेक करताना मी गॅस बंद केला नव्हता, पण जेव्हा पाक चेक केला आणि तो तयार नाही झाला असं कळलं, त्याच्यानंतर मी 20 सेकंडच फक्त गॅस चालू ठेवला आणि लगेच बंद केला. पाक आणि कढई गरम असल्यामुळे गॅस बंद केल्यानंतर 20-30 सेकंड अजून पाक सतत हलवत राहायचा. नंतर पुन्हा एकदा वाटीत पाणी घेऊन त्याच्यामध्ये पाक घालायचा आणि त्याची गोळी होती का ते पाहायची. आता व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे पाक तयार झालेला आहे. गोळी अगदी पटकन तुटते, गोळी लांबली नाही, पटकन तुटली की पाक तयार झाला असं समजायचं. गोळीचे पटकन 2 तुकडे होतात आहे, लांबत नाही, पाक तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी इलायची पावडर टाकलेली आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायची तर नका घालू. पावडर चांगली व्यवस्थित पाकामध्ये मिसळून घेऊया. इथे एक सांगायचं राहिलं, आपण चिक्की करताना थोडंसं मीठ टाकतो, पण आपण इथे चिक्कीचा गूळ घेतलेला आहे त्यामुळे मिठाचा वापर करायचा नाही, नाहीतर चिक्की खारट होईल. पाकामध्ये शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित मिसळून घ्यायचं. जास्त घाई करायची नाही, अगदी शांतपणे चिक्की बनवायची, कारण की आपल्याला पाकात शेंगदाण्याचं कूट मिसळल्या मिसळल्या लगेच थापायला घ्यायची गरज नाही. अगदी थंड होऊ द्यायचं मिश्रण, एकदम कोरडं करून घ्यायचं, नंतर चिक्की करायची आहे. थोडीशी वेगळी पद्धत आहे, पण चिक्की मात्र चुकणार नाही, अगदी खुसखुशीत चिक्की होईल. चिक्कीचं मिश्रण इथं घट्ट व्हायला लागलेलं आहे, त्यामुळे मिसळताना कढई पकडण्यासाठी पकडचा वापर करायचा. चुकून सुद्धा इथं कापडाचा वापर करू नका, कारण की कढई खूप गरम आहे आणि पाकसुद्धा गरम आहे, त्यामुळे पकडचाच वापर करा. आणि चिक्कीचं मिश्रण मिसळण्यासाठी जे उलातनं घेणार आहे ते सुद्धा मजबूत असलं पाहिजे. हलकं फुलकं उलातनं असेल तर ते तुटण्याची शक्यता आहे. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, चिक्कीचा गूळ थोडासा खारट असतो, त्यामुळे मीठ घालायचं नाही. हवं तर तुम्ही थोडंसं खाऊन बघायचं खारट वगैरे आहे का. पाक तयार झाल्यानंतरच मी गॅस बंद केला होता आणि त्याच्यानंतर 4 ते 5 मिनटं हे मिश्रण चांगलं व्यवस्थित मिसळून घेतलं. मिश्रण जसं घट्ट व्हायला लागतं तसं त्याला फिरवताना त्रास होतो, त्यामुळे हे मी कढई एका कॉटनच्या कपड्यावर घेतलेली आहे. कढई थंड झाली आहे, त्यामुळे कढईच्या खाली मी कपडा घेतलेला आहे. जर तुमची कढई थंड झाली नसेल तर तुम्ही हवं तर एखादं लोखंडी स्टँड घेऊ शकता, ज्यामुळे कढई घसरणार नाही. जसं की मी आधीच सांगितलं होतं, आपल्याला लगेच चिक्की थापायची नाही, मिश्रण पूर्णपणे थंड करून मोकळं करून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण थंड व्हायला आणि मोकळं व्हायला 15 ते 20 मिनिटं लागतात, पण हे मिश्रण असंच गरम कढईमध्ये थंड व्हायला ठेवायचं नाही, त्याला सतत मोकळं करत राहायचं, म्हणजे घट्ट गोळा होणार नाही. कढई बऱ्यापैकी गार झालेली आहे. आता तुम्ही कढई पकडण्यासाठी एखाद्या कॉटनच्या कपड्याचा वापर करू शकता. 15 ते 20 मिनिटं सतत उलतानाने हलवत हे मिश्रण मोकळं करत राहायचं.
म्हणजे घट्ट गोळा होणार नाही. व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने मोकळं होतं. याला मिक्सरला लावायचं नाही परत, नाही तर तुमचा मिक्सर खराब होऊन जाईल. आता हे मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, त्यामुळे त्याला मी एका बटर पेपर लावलेल्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये सेट करायला ठेवणार आहे. जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने चिक्की तयार करणार असाल आणि मिश्रण गरम असेल तर असा प्लास्टिकचा डबा घ्यायचा नाही चिक्की सेट करण्यासाठी. एखादा कुकरचा डबा किंवा स्टीलचं जे आपलं जेवणाचं ताट असतं ते घ्यायचं सेट करण्यासाठी. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल किती मोकळं मिश्रण झालेलं आहे, पण चिक्की मात्र याची खूप छान होते. एकदा ह्या पद्धतीने करून बघा. आता फुलपात्राने हे सगळं मिश्रण व्यवस्थित दाबून घेऊया. म्हणूनच मी हा डबा वापरला आहे, त्यामुळे इकडे तिकडे हे मिश्रण पसरणार नाही, बरोबर एकसारख्या सगळ्या चिक्क्या होतील. ज्यावेळी आपलं मिश्रण घट्ट गोळा व्हायला लागलेलं त्या स्टेजला तुम्ही चिक्क्या केल्या तरी चालते नेहमीप्रमाणे, पण त्यावेळी खूप घाई करावी लागते, अगदी पटपट लाटावं लागतं आणि परत वड्या करून घ्याव्या लागतात. पण ह्या पद्धतीने चिक्क्या करताना घाई करायची गरज नाही, अगदी निवांतपणे ह्याच्या वड्या करता येतात. 2 ते 3 मिनिटं फुलपात्राने दाबून हे मिश्रण व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता चाकूच्या मदतीने ह्याच्या वड्या करून घेऊयात. इथे मी चिक्की सेट करण्यासाठी एकाच डब्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे चिक्की थोडीशी रुंदीला जाड झालेली आहे. तुम्हाला जर चिक्क्याचा आकार थोडासा बारीक करायचा असेल तर चिक्की सेट करताना 2 ते 3 डब्याचा वापर करा. चिक्की बनवताना 2 ते 3 गोष्टींची काळजी घ्यायची. एक तर शेंगदाणे जास्त करपवायचे नाही आणि टरफलं न काढता शेंगदाण्याची चिक्की बनवायची नाही. एकतर ती चवीलाही चांगली लागत नाही आणि त्याचा रंगसुद्धा खूप गडद येतो. तिसरी गोष्ट, चिक्की सेट करण्यासाठी घाई करायची नाही, अगदी शांत निवांतपणे करायची चिक्की. छान चौकोनी आकारात या चिक्क्या कापून घेतलेल्या आहेत. 1.5 ते 2 तास याला सेट करायला ठेवून द्यायचा आता. आणि जर तुम्ही जास्त प्रमाणात चिक्की बनवणार असाल तर जो पाकाचा वेळ सांगितला आहे तो बदलू शकतो, ह्याची काळजी नक्की घ्या. 2-3 तासानंतर चिक्की चांगली सेट झालेली आहे. मिश्रण कोरडं असल्यामुळे चिक्की डिमोल्ड करताना थोडेफार तुकडे पडतात, पण छान होते ही चिक्की. वयस्कर माणसं ज्यांचे दात नाही आहेत त्यांना सुद्धा ही चिक्की खाता येईल इतकी खुसखुशीत झालेली आहे. अगदी 2 बोटामध्ये दाबली चिक्की तरी त्याचा चुरा होईल. तुम्हाला जर ही साधी सरळ सोपी चिक्कीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.